उठा उठा, दिवाळी आली. नारंग कलेक्शन तिसगाव मध्ये नवनवीन कपडे खरेदी करण्याची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली. नारंग कलेक्शन तिसगाव मध्ये नवनवीन कपडे खरेदी करण्याची वेळ झाली. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात यावर्षी मुसळधार पाऊस झाल्याने नद्या नाल्यांना आलेले मोठमोठे पूर, त्यामुळे वाहून गेलेले रस्ते, वाहून गेलेल्या जमिनी, वाहून गेलेली पिके, वाहून गेलेली घरे, वाहून गेलेले साहित्य यामुळे बळीराजासह येथील सर्वसामान्य माणूसही मोठ्या आर्थिक संकटात आहे. त्यामुळे दीपावलीच्या सणावरही मोठे आर्थिक सावट आहे. मात्र पाथर्डी तालुक्यातील पूरग्रस्त शेतकरी बांधवांसाठी आणि सर्वांचीच दीपावली गोड होण्यासाठी तिसगाव येथील महावीर चौकातील नारंग कलेक्शनने पुढाकार घेतला आहे. नारंग कलेक्शन तिसगावने कपड्यांची मिल ते थेट ग्राहक हा अभिनव उपक्रम सुरू केल्याने तिसगाव परिसरातील ग्राहकांना आता थेट कपड्यांची मिलमधील मूळ किमतीतच सर्व नवनवीन कपडे मिळणार असल्याने पूरग्रस्त भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
यंदा अतिशय जास्त प्रमाणात पाऊस झाल्यामुळं घरामध्ये पुराचं पाणी आणि सगळीकडं पावसामुळं शेतीचे नुकसान झाल्यामुळं वाटत नव्हते की कपड्याची खरेदी होईन की नाही यावर्षी. पण इथं नारंग कलेक्शनमध्ये आल्यानंतर असं वाटलं की कंपनीच्या रेटमध्ये आम्हाला कपडे मिळाले. त्यामुळं मी इथं आमच्या कुटुंबासाठी सगळे कपडे खरेदी केलेले आहेत. त्यामुळे आमची दिवाळी गोड होणार आहे. सगळ्यांना सांगतो की तुम्ही इथे येऊन खरेदी करा आणि माझ्याप्रमाणे सगळ्यांची दिवाळी गोड करा.
नारंग कलेक्शन तिसगावमध्ये यावर्षी खास दीपावली निमित्त लाडक्या बहिणींसाठी इंस्टाग्राम साडी, काठपदर sari, printed sari, mirror work sari, bandhani sari, सिलोस्की साडी, पैठणी अशा विविध प्रकारच्या साड्या मोठ्या प्रमाणावर उपलब्ध झाल्या आहेत.
आज मी या दुकानातून 4-5 साड्या खरेदी केल्यात. त्याचा कपडा पण छान आहे, त्याची डिझाईन, येवला पैठणी, चंद्रकोर साडी, ह्या सर्व साड्या इथं छान आहेत. आणि माझी विनंती आहे की तुम्ही इथं सर्वांनी येऊन खरेदी करायला पाहिजे.
तर खास लाडक्या मुलींसाठी आणि कॉलेज तरुणींसाठी ghagra dress, one piece, long dress, frock, Punjabi dress, co-ord set, legging dress, jeans pant top, ओढणीचे खास ड्रेस या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आम्ही नारंग कलेक्शनचे लेडीज स्टाफ आहोत. तुम्ही पाहू शकता, ह्यावर्षी दिवाळीच्या निमित्ताने नवीन ड्रेस लॉन्च झालेले आहेत. त्यामध्ये घागरा आहे, वन पीस आहे, लेडीज कुर्ती आहे, ओढणी ड्रेस आहे, जीन्स टॉप आहेत, कॉट सेट आहेत व इतर अजून पण फार ड्रेस आहेत. मी माझ्या लाडक्या बहिणीला विनंती करते की तुम्ही नारंग कलेक्शनमध्ये यावे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आम्ही तुम्हाला सर्व प्रकारचे कपडे दाखवण्यासाठी सज्ज आहोत.
महिलांसोबतच पुरुषांचीही दीपावली गोड होण्यासाठी पुरुषांसाठी आणि युवक वर्गांसाठी खास jeans pant, T shirt, suiting shirting, trousers, cargo pant उपलब्ध झाल्याने आता सर्वांचीच दीपावली नवीन ड्रेसमध्ये होणार आहे.
आता आमचे घरचे असतील किंवा नातेवाईक पाहुणे सगळे नगरला खरेदी करण्यासाठी जात असतात, मग ते राजपाल असेल, कोहिनूर असेल, सायर्डा असेल त्या ठिकाणी. परंतु ह्या वर्षी इथं येण्याचं कारण एकच आहे की ह्या वर्षी ओला दुष्काळ पडलेला आहे, म्हणजे अनेकांचे संसार हे उद्ध्वस्त झालेले आहेत. गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, सर्वांचे म्हणजे संसार आहेत ना, हे उद्ध्वस्त झाले आहेत. आणि म्हणून नारंग कलेक्शनने अशी एक सुविधा या ठिकाणी दिलेली आहे की आपण गोरगरिबांसाठी जे ह्या वर्षी दिवाळीच करू शकत नाहीत, असे कपडे खरेदी करू शकत नाहीत, असे शेतकऱ्यांसाठी डायरेक्ट कंपनी टू डायरेक्ट ग्राहक असा कन्सेप्ट या ठिकाणी आणलेला आहे. आणि म्हणून आपल्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या गोरगरिबांसाठी, आपल्या मध्यमवर्गीय लोकांसाठी या ठिकाणी खरोखर खरेदी करायचे असेल तर अल्पदरामध्ये कपडे या ठिकाणी मिळत आहेत आणि आपल्या डोळ्याचे पारणे फेडतील असे या ठिकाणी कपडे या ठिकाणी मिळतात. खास करून पाथर्डी तालुक्यामध्ये नाही तर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्णपणे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. पूर्णपणे शेतकऱ्यांची घरं वाहून गेलेत, गाया वाहून गेल्यात, सर्व काही गोष्टी म्हणजे शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची, गोरगरिबांची दिवाळी जर गोड करायची असेल आणि शेतकऱ्यांना दिलासा जर भेटायचा असेल तर नारंग कलेक्शन या ठिकाणी 100% वस्त्रदालनामध्ये मिळू शकतो. मी या परिसरातील नाही तर पाथर्डी तालुक्यामध्ये सुद्धा सर्व ग्राहक मंडळी जे असतील त्यांना विनंती करतो, आव्हान करतो की आपण 100% इथं या, निश्चित आपली दिवाळी गोड होईल वस्त्रदालनाच्या माध्यमातून.
घरातील मोठ्यांसोबतच घरातील लहानग्यांचीही दीपावली नवीन कपड्यात साजरी होण्यासाठी खास लहान मुलींसाठी सुंदर सुंदर फ्रॉक व लहान मुलांसाठी विविध प्रकारचे ड्रेस नारंग कलेक्शन तिसगाव मध्ये थेट कपड्यांच्या मिलमधून उपलब्ध झाले आहेत.
आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी.
चालू वर्षात पूरस्थिती बघत नारंग कलेक्शन येथे तुम्हाला सर्व प्रकारचे ड्रेसेस, लेडीज ड्रेस स्वस्त किमतीत भेटतील. तसेच pant shirt, ladies dress, sari, पुरुषांकरता फाडीव कपडे जसं suiting, shirting, jeans pant, shirt, T shirt व वेगवेगळे नामांकित कंपनीचे आपल्याकडं शूटिंग, रेमंड, सियारामसुद्धा भेटणार. यंदा पूरस्थिती बघत मिल टू ग्राहक, कंपनी टू ग्राहक ह्या किमतीत आम्ही सेवा देत आहोत. त्यामुळं तिसगाव व तिसगाव परिसरात सारे कस्टमरांना, ग्राहकांना आम्ही नम्र विनंती करतो की एकदा नारंग कलेक्शन येथे व्हिजिट करावी, यावे आणि चांगली खरेदी करावी आणि प्रतिसाद द्यावा. तुम्हाला कमी किमतीत चांगली दिवाळी साजरा करता येईल व तुमचे दिवाळी गोड होईल.
आपलं नारंग कलेक्शनमध्ये दिवाळी निमित्त नवीन कलेक्शन आलं आहे साडींचं. तुम्ही या, भेट घ्या. नवीन नवीन साडी बघून तुम्हाला नवीन कलेक्शन भेटायला भेटेल. आपल्याकडं काठपदर, बांधणीमध्ये मिरर वर्क, ब्लाऊज भरून चांगलं साडीचं, इंस्टाग्राम साडी, सगळं नवीन साड्या आपल्याकडं अवेलेबल आहे. तुम्ही या, भेट घ्या. तुम्हाला व्यवस्थित सगळंपेक्षा गावामध्ये व्यवस्थित प्राईस पण भेटेल, कमी प्राईसमध्ये भेटेल. तुमचं दिवाळी खूप असं कमी प्राईसमध्ये चांगलं कपडे एकदम भेटेल तुम्हाला. या नक्की नारंग कलेक्शनमध्ये भेट घ्या, शॉपिंग करा. तुम्हाला खूप चांगलं वाटेल की आम्ही चांगलं झालं नारंग कलेक्शनमध्ये आलं. कुठंच नाही जायची गरज, सगळं आपलं भेटेल. Readymade dress material, long piece, pant shirt, लेकरांचं, लहान लेकरांचं, सगळ्यांचं सगळं तुम्हाला भेटेल. कुठं जायची गरज नाही. आपल्याकडं या, तुम्हाला सगळं व्यवस्थित प्राईस देऊ, डिस्काउंट देऊ, सगळं तुम्हाला एकदम का कुठं जायची गरज नाही. आपलं नारंग कलेक्शनमध्ये येऊन भेट घ्या, ही नम्र विनंती आहे.
पाथर्डी तालुक्यात यावर्षी पूरस्थितीचे सावट आणि त्यामुळे ओढावलेली परिस्थिती यावर मात करण्यासाठी नारंग कलेक्शन तिसगावने कपड्यांची मिल ते थेट ग्राहक या मूळ किमतीत सर्वच कपडे उपलब्ध करून दिल्याने नारंग कलेक्शन तिसगावचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. खास दीपावली निमित्त जर आपण दर्जेदार कपडे आणि तेही थेट कपड्यांच्या मिलच्या भावात खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आपण आवर्जून एकदा तिसगाव मधील महावीर चौकात असलेल्या नारंग कलेक्शन तिसगावला भेट द्या. म्हणजे आपल्याला दर्जेदार कपडेही मिळतील आणि आपली पैशाचीही मोठ्या प्रमाणावर बचत होईल. Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi.
आली माझ्या घरी दिवाळी, सप्तरंगात न्हाऊन आई, आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.
उठा उठा, दिवाळी आली. नारंग कलेक्शन तिसगाव मध्ये नवनवीन कपडे खरेदी करण्याची वेळ झाली. उठा उठा, दिवाळी आली. नारंग कलेक्शन तिसगाव मध्ये नवनवीन कपडे खरेदी करण्याची वेळ झाली. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.